उज्ज्वलाताई तांभाळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. भारतीय जनता पार्टीच्या महिला हिंगोली जिल्हाध्यक्षा, भाजपा 92 वसमत विधानसभा निवडणूक प्रमुख तथा अध्यक्षा, कैलासवासी रमेश वरपुडकर माध्यमिक विद्यालय खांडेगाव व वाखारी सौ उज्ज्वलाताई विजय प्रकाश तांभाळे यांचा वाढदिवस आज रोजी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. त्यांच्या निवासस्थानी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच भारतीय जनता पार्टीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरा केला. तसेच कैलासवासी रमेश वरपुडकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा केला. यावेळी गावातील नागरिक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हाटकेश्वर ग्रामीण प्रसारक मंडळ करंजाळा संचलित कैलासवासी रमेश वरपुडकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खांडेगाव व वाखारी या दोन संस्थेच्या अध्यक्ष आमच्या ताई उज्ज्वलाताई विजयप्रकाश तांबाळे यांचा आज आम्ही आमच्या शाळेमध्ये एक उत्साहामध्ये वाढदिवस साजरा केलेला आहे. ताईनं शून्यामधून विश्व निर्माण करून एक ज्ञानाची गंगा खांडेगाव गावामध्ये आणि वाखारी या गावामध्ये आज जवळपास 26 वर्ष झालेली आहेत. ज्ञानदानाचं आम्ही ताईच्या या नियंत्रणाखाली काम करीत आहेत. तसंच ताईनं शैक्षणिक क्षेत्रातच नाही तर सामाजिक असेल, राजकीय असेल, वैचारिक असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कोणत्याही कार्यक्रमामध्ये आम्हाला सतत आमच्या कर्मचाऱ्याला सहकार्य केलेलं आहे. ताईनं ज्या ज्यावेळेस आम्हाला काही अडचणी आलेल्या असतील, त्या अडचणीचा काय केलेलं आहे, आम्हाला सर्व गोष्टी समजावून घेतलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. आणि त्या निमित्ताने आज आम्ही या शाळेमध्ये आमच्या ताईचा हा विद्यार्थ्याच्या वतीने इयत्ता 10वी, इयत्ता 8वी आणि 9वी या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, एक वाढदिवस साजरा केलेला आहे. ताईनं शैक्षणिक क्षेत्रातच नाही तर राजकीय क्षेत्रामध्ये आज भाजपच्या महिला जिल्हा अध्यक्ष आहेत. तसेच PDC या बँकेवर जवळपास 5 वर्षे त्यांनी कार्य केलेलं आहे. कामगार कल्याण मंडळ याच्यावर सुद्धा त्यांनी काम करत असताना बऱ्याच आपल्या तालुक्यातल्या मुलांना नोकरीला लावलेलं आहे. एवढंच नाही तर पंचायत समितीच्या सभापती असून सुद्धा आज ते अविरत या राजकीय क्षेत्रामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मोलाचं कार्य करीत आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या शाळेमध्ये कैलासवासी रमेश वरपुडकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खांडेगाव इथं विद्यार्थ्याच्या वतीने आणि शिक्षकांच्या वतीने आम्ही काय केलेला आहे, हा ताईचा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि विविध कार्यक्रम घेतले आहेत. त्यामध्ये लेझिम असेल, मुलांचे डान्स असतील, अशा पद्धतीने आम्ही सुंदर कार्यक्रम घेऊन आज आमच्या ताईचा वाढदिवस साजरा केलेला आहे.